बाला बोलतो वालू मध्ये जायचे, मला बोलतो रेगिस्तान बघायचे, रेगिस्तान हे गरम गरम आहे. तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही हातपाय धुतलेत आणि तसंच चाललो आहे. तिथे एक कुंड आहे खाटूश्यामजीच्या इथे, त्या कुंडावर आम्ही आंघोळ धुणार आहे. आंघोळ धुवून मग दर्शनाला जाणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे. तर चला दाखवतो पुढं कसं कुंड आहे. पुन्हा एकदा पार्किंगला 100 रुपये दिले. आता बाला पुढे चाललाय. तर आता आम्ही आंघोळीला चाललोय कुंडावर. तर चला, तर गर्दी बघू शकता किती आता झालेली आहे. तर कालपेक्षा थोडी गर्दी दिसते आणि दर्शनाला तसा वेळ लागणार नाही. तर सगळी हे झेंडे घेऊन चाललेत. तर चला, तर आत्ता आम्ही इथे कुंडाकडे जाण्याचा मार्ग आहे, तर इकडे जाणार आहे आम्ही ना. इकडे मंदिर आहे, तर आता आम्ही इकडे चाललोय. 300 मीटरवर कुंड आहे. तर आंघोळ करून मग दर्शनाला जाणार आहे. चला कुंडावरती चला. तर इथून कुंडाकडे जाण्याचा मार्ग आहे. तर इथे कुंडावर खूप गर्दी आहे. हे बघा, आता आम्ही पण आंघोळ धुतो थोडी थोडी. आम्ही लय विचार करून आलेलो का मोठा कुंड असेल, एवढूसा कुंड आहे ना. बाला विचार करतो आंघोळ कुठे कुठं आंघोळ देऊ बाई. चला आता हातपायच धुतो आम्ही ना, डायरेक्ट आंघोळीला बाहेर बघतो आणि दर्शन घ्यायला जाऊ. तर आम्ही आंघोळ केली आणि इथे बाजूला चेंजिंग रूम आहे इथे. तर इथे चेंजिंग केली आणि निघालो आम्ही दर्शन. आम्ही आता
आंघोळच करायच्या कुंडामध्ये.
केली आम्ही आंघोळ आणि आता चाललो आम्ही दर्शनाला इकडून. तर इथे ठाकूर श्री बालकुंड यांचा मंदिर आहे. आरती चालू आहे इथे आता.
तर आरती झाली आणि आम्ही दर्शन घेतलो आणि निघालो आता मंदिरात, खाटूश्यामजीच्या मंदिरामध्ये. तर काल जिथून गेलेलो आम्ही तिथून रस्ता नाही आहे, तिथून बंद केला आहे. आज गर्दी आहे म्हणून जास्त जरा 1 किलोमीटरपासून अजून मोठी रांग केली आहे. तर तिकडून आम्ही आलो आहे, हे इकडून असा. तर चला मंदिरानंतर मंदिराकडे जाऊ. तर भक्तांना गरमी नाही लागावी म्हणून हे बघा इथे कसं काय पाण्याचं हे केलेलं आहे. तर पाणी एकदम बारीक बारीक पाणी हे पडतो इथून, प्रत्येक रोडला, पूर्ण रोडला लावलेलं आहे इकडं. तर चला ना, मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, तर आतमध्ये ते मूर्ती वगैरे आतमधलं मंदिर दाखवू शकत नाही. तर बघू जसं जमला तर तसं दाखवू, जसं जमेल तसं करून दाखवू. तर चला, तर काल इकडून आले आम्ही, हा रस्ता बंद केलेला आहे, तर आज इकडून आलोय मी. तर इथे बघू शकता प्रत्येक भाविकांना पाणी वाटप चालू आहे आणि संस्थांतर्फेच पाणी वाटतं तिथे. आता आम्ही रांगेत लागलोय. तर अशा रांगा आहेत. आज थोडी गर्दी आहे, एवढी नाही पण बाहेर थोडा, पण बाहेर थोडी गर्दी होती, पण दर्शन लवकर होतं इथे. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला.
जय श्री श्याम. सभी श्यामाक ध्यान दें. एक
तर असा मंदिर आहे इथे पुढे. हे बघ, इथे मंदिर आहे, इथे मंदिर आहे, पण मोबाईल अलाउड नाही. तर बघू तुम्हाला जसं जमला तर दाखवतो. तर काल आम्ही प्रसाद नव्हता घेतला, तर आज प्रसाद घेतलेले आहे. पेढे आणि ते मिश्री वगैरे असतो, खडी साखर बोलतो आपण त्याला. तर ते आणि त्याचा मी त्याच्यामध्ये काजू बदाम मिक्स असतो. तर आता तो प्रसाद घेतला आहे मी या घेतला, बालानी सुद्धा घेतला आहे. आणि आता इथून आम्ही निघतो. तर गर्दी बघू शकता किती गर्दी आहे, आज खूप गर्दी आहे. गर्दी कमी होण्याचं नाव नाही घेत, आता गर्दी वाढत चालली आहे ना, ऊन पण खूप वाढतो.
तर आताशी 8 वाजलेत ना, ऊन एवढा जोरदार ऊन आहे, बोलू शकत नाही, एवढा जोरदार ऊन आहे ना. इथे बाथरूम वगैरेची व्यवस्था एकदम सुंदर केलेली आहे, प्रत्येक ठिकाणी वॉशरूम आहेत. तर चला आता आम्ही निघतो इथून. तर सकाळी उठले उठले आम्ही दर्शन घ्यायला गेलो, डायरेक्ट नाश्ता केला नव्हता, तर आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. तर हा हॉटेल आहे, तर आम्ही नाश्ता करायला थांबलोय ना. आता इथून आम्ही जाणार आहे सालासरला, इथे बालाजीचं मंदिर आहे. तर तिथून मग आम्ही माउंट आबूला जाणार आहे. तर आता इथे बालानी बायला काय ऑर्डर काय केले?
आलू पराठा आणि मॅगी.
तर आता ऑर्डर आली का आम्ही खाऊ आणि निघू इथून. तर चला. तर आम्ही नाश्त्याला मॅगी पराठा मागवलेले, आता खातो आणि निघतो इथून. चला. तर आता आम्ही राजस्थानमध्ये आहे आता आम्ही. तर बघा बाहेरचा व्ह्यू कसा आहे, झाडं बघा कशी आहे तिकडं. वालूमध्ये मगाशी आम्ही गेलेलो. कशी मला मजा येते का चालायला?
फिट
फिट मजा येते बोलता. वालूच वालू इथे,
इथे शेती आहे,
शेती थोडीफारच दिसते.
हा इथं वालू आहे,
हे बघ वालू आहे, रेगिस्तान.
रेगिस्तान.
चला आता आम्ही चाललोय कुठं? सालासर बालाजी च दर्शन घेऊ. तर गाडी इथं पार्किंग केले. बाला बाला बोलतो वालू मध्ये जायचे, मला बोलतो रेगिस्तान बघायचे, रेगिस्तान हे गरम गरम आहे. आता मी जाऊ तर जातो जरा. आलो आम्ही वालू बघायला. कसा काय असताय, मऊ मऊ आहे ना एकदम. बाला चढला मस्त औषध. बाला कसं वाटतंय? संध्याली मजा येईल ना?
मग फिट मजा येईल.
तर चला आता आम्ही निघतो. ही आपली क्वीन, ब्युटी क्वीन. तर आता आम्ही सालासरमध्ये आहे आणि CNG pump पण 1 किलोमीटर आहे इथून, आणि इकडून पण एंट्री आहे आणि इकडून पण मंदिराकडे जायला रस्ता आहे. तर आम्ही इकडून जातो, CNG पण भरतो. 3 कांड्या उतरलेले आहेत. तर चला.
तर या इथं पार्किंग लावली गाडी आणि आम्ही दर्शनाला निघालोय. जाम गरमी आहे इकडं, एकदम भयंकर गरमी आहे. कशी राहतात काय माहित लोक. बाला किती गरमी आहे इथं. तर चला मंदिराकडे जातो आता. तर हा मंदिर आहे इथे, गेट नंबर 1, इथून एंट्री आहे. आता आम्ही मंदिरात आतमध्ये दर्शनाला जातो. तर इथून सरळ जाऊन राईटला आहे, थोडा पुढे गेला का लेफ्ट साईडलाच मंदिर आहे. तर इथून आला का लेफ्ट साईडने आतमध्ये दर्शनासाठी जाण्यासाठी एंट्री आहे. प्रत्येकाला पाण्याची सुविधा पण इथे, दर्शनाला जाणार आहे ना पाणी. तर इथून आता मंदिराकडे जाण्याची एंट्री आहे. Photography videography no allowed. तर आता बघू जमला तर घेतो व्हिडिओ, नाहीतर नाही दाखवू शकत. तर चला आम्ही दर्शन घ्यायला जातो. तर एवढी गर्दी नाही, दर्शन लगेच होईल. तर तुम्हाला दाखवतो पुढे.
एवढा झालं देते ना आपली लोक आरामात.
तर इथे एक श्रद्धा असते का इथे आल्यावर थोडेसे केस कापायचे. तर बालाने मी आणि संस्कारने थोडे थोडे कापलेत केस. तर चला आता आम्ही निघतो इथून. तर आम्हाला आता जायचे माउंट आबूला. तर इथून आता माउंट आबूला डायरेक्ट जाणार आहे. इथं आता कुठे थांबणारच नाही. एकतर ऑलरेडी लेट झालेले आहे आम्हाला. अजून इथून 8 ते 9 घंटे लागतील माउंट आबूला जाण्यासाठी. 450-400 किलोमीटरचं अंतर आहे. आता कंटिन्यू ड्राईव्ह करायला लागेल मला ना बालाला. तर चला, काय घेतलं तू या?
काय माहित.
तर इथे सर्व ठिकाणी ना फ्रीमध्ये काय ना काय ज्यूस वगैरे, कोण गुलाब सरबत सगळं वाटत असतात. तर इथे पण होता. याच्या कसला कसला लागतो?
लिंबू सरबत सारखा.
हां, लिंबू सरबत सारखा लागतो. तर आता आम्ही निघतो डायरेक्ट इथून निघणार माउंट आबू. आता बिलकुल थांबणार नाही कुठं. तर चला निघतो. इकडे गाडी पार्किंग केलेले. आता आम्ही गाडीत बसलो. मला दोन शब्द बोल या गरमीबद्दल.
गरमीबद्दल जसं अंड्याला उकडत तसं उकडला.
तर आता आम्ही निघतो. चला.
तर आता आम्हाला उंट दिसलाय. हे बा, काही केजातले आता उंट दिसले आम्हाला. अजून आम्हाला 8 तास लागतील माउंट आबूला पोचायला. चलो गाडी चलाव. तर गाडी इथे थांबवल्या मी ना, गाडीची एक व्हिडिओ घेणार आहे ड्रोन खाली. तर बालाने आम्हाला डालीवर आणलाय. अख्ख्या रस्त्याला एक चांगला हॉटेल दिसला नाही, CNG नुसता रेगिस्तान, वालच वालू. चला आता आता कुठेतरी जेवायचा बघायला लागेल. आता हायवे लागेल आता इथून. तर आता इथे आम्ही थांबतोय, काहीतरी खायला घेतो. तर हैदराबादी बिर्याणी आणि व्हेज कोल्हापुरी रोटी मागवलेले, आम्ही खाऊन घेतो. लय वैतागल्यात उन्हामध्ये इकडं. तो बराबर कशी आलेत. चला तर आता आम्ही इथं CNG भरायला थांबलो आबू रोडला ना. इथून 20 किलोमीटर का 15 किलोमीटर आहे माउंट आबू. तर बालाजी ताई राहते तिथे, तर बालाच्या ताईकडे चाललं माउंट आबूला. तर CNG भरतो आणि डायरेक्ट निघतो माउंट आबू.
आता माउंट आबूचा घाट चालू झालेला आहे आणि इथे रोडवरती सुद्धा कधीतरी बायचान्स भालू दिसतात.
म्हणजे अस्वल,
अस्वल,
आपल्या भाषेत अस्वल. तर अस्वल अजून काय असतं मला?
लेपर्ड वगैरे. बाहेर देशातून ते नाही का मागच्या टायमाला ते मोदींनी आणलेलं ते लेपर्ड सोडलेले, ते लेपर्ड नाही, चित्ता, चित्ता 5 सोडलेले ते ह्या जंगलामध्ये सोडले होते.
ते या जंगलात. हा, तर आता आम्ही वरती जातो माउंट आबूला आणि बघू कसं काय आहे. ताईने रूम बुक केलेले आहे. तर चला वरती भेटूया.
भेटूयात.
आता
आता हा माउंट आबूचा मेन गेट आहे. तिथून तिकीट घेतात काहीतरी 100 रुपये गाडीचा. कुठून घेऊ? आबू पर्वत पर आपका हार्दिक स्वागत है. तर असा कुठे रे मला इकडून असे लेफ्ट मारून जायचंय. एकदम मस्त वाटतं इकडं. तर आत्ता वाजलेच 12:28 झाल्यात. इथे गाडी पार्किंग केली ना, ताई संच्या गाड्या आहेत, स्कूट्या ना. बाला हा घर आहे त्यांचा. हा मिरदा शेलूचा.
अरे काय बोलतो बाबा?
हा घर आहे इथे ताईचा.
आमचं ताईचा घर दीदीचा. माउंट अबू मध्ये.
हा घर आहे. ताई झोपली आता, तर उद्या सकाळी भेट करून देऊ. तर चला बाला, कुठे जायचे आपल्याला?
आता रूम वरती.
चला. तर आता मिरदास आहे, आम्हाला रूम बुक केलेली आहे. तर त्या रूमवर चाललो आता आम्ही. आधी केस सेट करतो झोपा. तर हा हॉटेल नटराज इथे बुक केली आहे. तर चला. तर ही अशी रूम आहे. रूम घेतली. बाला गेला, बाला ताईकडे गेलाय आणि झोपाला. आम्ही तिघे इथे झोपणार आहे. हा ब्लॉग इथे एंड करतो. तर चला, बाय बाय, गुड नाईट आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.